Hello friends, welcome to Aarti Katariyaa cooking classes. उन्हाळ्याची चाहूल सगळ्यांना लागली आहे आणि अशा वेळेस आपल्याला वाटतं काहीतरी थंडगार खावं आणि त्यासाठी आपण शोधत असतो आईस्क्रीम. फक्त मनात ही भीती असते की हे अनहेल्दी तर नाही आहे. तुमच्या या सगळ्या काय म्हणतात ना मागणींसाठी आम्ही घेऊन आलो आहोत that is kulfi, पण गुळापासून. सगळ्यांना माहिती आहे गुळामध्ये किती अँटीऑक्सिडंट्स आहेत. गुळाचे आपल्या शरीराला असंख्य फायदे आहेत आणि तो गूळ जो अजून काय म्हणतो ना देशी असेल तर अजून त्याचे फायदे वाढतात. पण काहीतरी ट्रिक्स आहेत ज्यात ते तुम्ही आईस्क्रीममध्ये किंवा कुल्फीमध्ये त्याला टाकलं तर ते दूध तुमचं अजिबात फाटणार नाही आणि तुम्ही भरपूर फ्लेवर्स करू शकता. तुम्हाला एक लिटरचं बनवायचं आहे की शंभर लिटरचं बनवायचं आहे, तुम्ही क्लाउड किचन करताय, तुमच्या फॅक्टरीमध्ये तुम्हाला काय म्हणतो ना याला इंट्रोड्यूस करायचे आहेत खूप भरपूर नवीन फ्लेवर्ससह, त्या ज्याचं फ्रीजिंग पॉईंट खूप छान आहे, म्हणजे तुम्हाला तीही भीती नाही की हे लवकर विरघळणार. आणि प्लस सर्वात मेन छोट्यांच्या मोठ्यांच्या सगळ्यांच्या तब्येतीसाठी अतिउत्तम असणारं गूळ, यासाठी आम्ही तुम्हाला यावेळेस देतोय गुळापासून बनलेल्या विविध फ्लेवरच्या कुल्फीज. याच्या डिटेल्स तुम्हाला पाहिजे असतील तर प्लीज तुम्ही आम्हाला मेसेज करा nine four triple two forty five forty five four. पान कुल्फी खायची आहे, काजू अंजीर खायची आहे, लव्हेंडर कुल्फी खायची आहे, काही मिक्स फ्लेवर्स खायचे आहेत तुम्हाला, तुम्हाला ह्याच्यापासून फलुदा बनवायचं आहे, येस गुळाची कुल्फी.